आता तरी त्यांनी धडा शिकला पाहिजे की पाणी ओसरलं पण शासनाकडून मदत आली नाही. शासनाने काय जाहीर केलं तर आम्ही असताना दिवाळीला असताना मदत त्या ठिकाणी देणार आहोत. ती दिवाळीला सुद्धा मदत येणार नाही याची असणारी खात्री मी आपल्याला त्या ठिकाणी देतो. का इथे शेतकऱ्याला मदत करणं, गरीबाला मदत करणं, वंचिताला मदत करणं हा भारतीय जनता पक्ष आर एस एसचा पायंडा नाही. त्यांचं म्हणणं आहे प्रत्येकाने आपापलं जगावं, मदत कशासाठी पाहिजे?